दिवाळी केवळ दिव्यांचा उत्सव नव्हे, तर तो आहे आत्म्याच्या प्रकाशाचा, नवी आशा आणि मांगल्याचा. शरद ऋतूच्या आल्हाददायक वातावरणात जेव्हा अवघी सृष्टी लक्ष्मीच्या आगमनाने न्हावून निघते, तेव्हा दीपावलीच्या तेजाने चोहीकडे उत्साह आणि चैतन्य संचारते. या पंचपर्वात्मक सोहळ्यातील प्रत्येक दिवस एक विशिष्ट अर्थाने नटलेला आहे. परंतु या माळेतील पाचवा मोती म्हणजेच balipratipada, जो एका विलक्षण प्रेमाची, समर्पणाची आणि नवीन वर्षाच्या आगमनाची गाथा घेऊन येतो. हा केवळ एक सण नाही, तर तो आहे राजा बळीच्या औदार्याचे आणि पती पत्नीच्या अतूट नात्याचे प्रतीक. कार्तिक शुद्ध प्रतिपदेला येणारा हा दिवस मराठी संस्कृतीत दिवाळी पाडवा म्हणून ओळखला जातो, जो 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त असल्याने शुभ कार्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना बलिप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा. मागील भागात आपण दिवाळीचा चौथा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनाविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजेच balipratipada या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या दिवशी आकाशात ताणलेली दिव्यांची शृंखला इतकी गंभीर वाटते की तिन्ही लोक, स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ जणू अभिमंत्रित झालेली वाटतात. या दिवसाचा अर्थ आणि इतिहास उलगडताना आपल्या संस्कृतीतील धार्मिक, पौराणिक आणि सामाजिक बाजूंचा संगम दिसतो. balipratipada म्हणजेच पाडवा हा दिवस दिवाळीच्या उत्सवाला एक वेगळी आणि गहन आध्यात्मिक किनार देतो. या दिवसामागे दडलेली पौराणिक कथा ही राजा बळीच्या अफाट दानशूरतेची आणि भगवान विष्णूच्या अद्भुत लीलांची साक्ष देते. दैत्यकुळातील असूनही आपल्या प्रजेसाठी झटणारा, अत्यंत उदारमतवादी आणि प्रजाहितदक्ष असा हा चक्रवर्ती राजा बळी. त्याच्या पुण्याईमुळे त्याचे राज्य पृथ्वीवर वाढू लागले, ज्याच्यामुळे देवांचे आसन धोक्यात आले होते. तेव्हा देवांच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी बटुवेश धारण केला आणि राजा बळीच्या दरबारात अवतीर्ण झाले. हा बटू म्हणजेच वामन अवतार होय. तीन पाऊल भूमीचे दान मागणाऱ्या या तेजस्वी बटूला पाहून राजा बळीने आपल्या गुरु शुक्राचार्यांच्या विरोधाला न जुमानता तत्काळ दान देण्याचा संकल्प केला. वामनाने एका पावलाने स्वर्ग आणि दुसऱ्या पावलाने पृथ्वी व्यापली. तिसरे पाऊल ठेवण्यासाठी जागा शिल्लक नसताना दानशूर राजा बळीने आपले मस्तक वामनाच्या चरणी समर्पित केले. या प्रचंड त्यागाने प्रसन्न होऊन विष्णूंनी बळीला पाताळ लोकाचे राज्य बहाल केले आणि त्याला अमरत्व प्रदान केले. केवळ एवढेच नव्हे, तर विष्णूंनी स्वतः बळीच्या द्वारपालाचे काम स्वीकारले, ज्यामुळे बळीचे औदार्य आणि भक्ती यांचा महिमा त्रैलोक्यात गाजला. हा दिवस राजा बळीच्या त्यागाचे आणि वामनाच्या बुद्धिचातुर्याचे स्मरण करून देतो. म्हणूनच याला balipratipada असे यथार्थाने संबोधले जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीला Aukshan करतात. Aukshan म्हणजे केवळ दिवा ओवाळणे नव्हे, तर ते पती पत्नीच्या अतूट नात्याचे, एकमेकांबद्दलच्या आदराचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे. नवविवाहित जोडप्यांसाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा असतो.
लग्नानंतरची पहिली दिवाळी पत्नीच्या माहेरी साजरी केली जाते, ज्याला दिवाळ सण म्हणतात. या दिवशी जावयाचा मोठा सन्मान करून त्याला आहेर म्हणजेच भेटवस्तू देण्याची परंपरा आहे, जी दोन कुटुंबांमधील स्नेहसंबंध अधिक घट्ट करते. उत्तर भारतात या दिवशी भगवान श्रीकृष्णाने इंद्रदेवाचा गर्व हरण करून गोवर्धन पर्वताची पूजा सुरू केली, म्हणून गोवर्धन पूजा आणि annakut महोत्सव साजरा होतो. या दिवशी देवाला विविध प्रकारच्या पक्वानांचा आणि मिठायांचा डोंगर अर्पण केला जातो, जो निसर्गाप्रती कृतज्ञता आणि अन्नदात्याप्रती आदर दर्शवतो. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे व्यापारी व व्यावसायिक लोकांसाठी हा दिवस आर्थिकदृष्ट्या नवीन वर्षाचा आरंभ असतो. lakshmipuja करून जुन्या कीर्द खतामणीच्या वह्या बाजूला ठेवून नवीन वह्यांचे पूजन केले जाते. या वह्यांना हळद, कुंकू, गंध, फूल वाहून त्यांची पूजा केली जाते, जो समृद्धी आणि शुभकार्य आरंभाचा संदेश देतो. balipratipada ही दान, त्याग आणि समर्पण या मूल्यांची शिकवण देते. बळीराजाच्या उदाहरणातून अहंकार सोडून भगवंताला सर्वस्व अर्पण करण्याची आध्यात्मिक वृत्ती शिकायला मिळते. हा दिवस परमार्थ आणि व्यवहार यांचा समन्वय साधणारा आहे. वामन अवताराच्या कथेमुळे भगवंतांचे आपल्या भक्तांवर असलेले निरपेक्ष प्रेम आणि वचनपूर्तीसाठी घेतलेला अवतार याचे धार्मिक स्मरण होते. पाडव्याला होणारे Aukshan समारंभ हे कौटुंबिक आणि सामाजिक स्तरावरचे सौलोख्याचे प्रतीक आहेत. स्त्रियांच्या माध्यमातून कुटुंबातील पुरुषांना दिलेला आदर हा भारतीय संस्कृतीत नात्यांचे महत्त्व अधोरेखित करतो. बळीचे राज्य येवो ही कामना न्याय आणि सुशासनाची सामाजिक अपेक्षा दर्शवते. आर्थिक व्यवहारात नवीन वह्यांचा आरंभ हा केवळ धार्मिक विधी नसून तो एका नवीन आर्थिक वर्षाची जबाबदारी उत्साहाने स्वीकारण्याचा पारंपरिक विधी आहे. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. पुढील भागात आपण दिवाळीचा सहावा दिवस म्हणजेच भाऊबीज या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद. शुभ दीपावली.